शेतकरी मित्रांनो, आता केंद्रीय मंत्रिमंडळ स्थापन झाले असून आता नियोजित बैठकासुद्धा होत आहेत. तर दिनांक 19 जून रोजी अशीच एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या निर्णयाची शेतकरी हा मागील 2 वर्षापासून वाट बघत होता आणि तो निर्णय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि नवनियुक्त कृषी मंत्री माननीय शिवराजसिंग चौहान साहेब यांनी घेतलेला आहे. तर कोणता आहे तो निर्णय ते आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. राम राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहोत Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, 19 जून रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये खरीप हंगाम 2024चा हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. तर काय हा हमीभाव हे आता आपण सविस्तर बघूया. हमीभाव मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाने मागील 2 वर्षापासून मागणी केलेली होती आणि त्या मागणीचा पुरवठासुद्धा नियमित सुरू होता आणि त्या मागणीचं फळ म्हणून किंवा आंदोलनाचं फळ म्हणून मोदी सरकारने हमीभाव जाहीर केले आणि ते भाव आता पुढील प्रमाणे आहेत. यावर्षी खरीप हंगाम 2024साठी 16 पिकाची निवड करण्यात आली असून ते हमीभाव आता आपण पुढील प्रमाणे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पहिलं पीक आहे काराळे. मागील वर्षीचा हमीभाव 7,734 रुपये होता. या वर्षीचा हमीभाव 8,717 रुपये आहे. यामध्ये वाढ ही 983 रुपयाची झालेली आहे आणि यावर्षी सर्वात जास्त वाढ ही याच पिकामध्ये करण्यात आलेली आहे. 2 नंबरचे पीक आहे तीळ. मागील वर्षीचा हमीभाव 8,635, यंदाचा हमीभाव 9,268, हमीभावात झालेली वाढ 632. 3 नंबरला आहे सूर्यफूल. मागील वर्षीचा हमीभाव 6,760, यंदाचा हमीभाव 7,280, हमीभावात झालेली वाढ 520. 4 नंबरचे पीक आहे भुईमुंग. मागील वर्षीचा हमीभाव 6,377, यंदाचा हमीभाव 6,883, हमीभावात झालेली वाढ 406. 5 नंबरला आहे भात साधारण ग्रेड. मागील वर्षीचा हमीभाव 2,183, यंदाचा हमीभाव 2,300 रुपये, हमीभावात झालेली वाढ 117 रुपये. पिकाचे नाव भारत भात ए ग्रेड. मागील वर्षीचा हमीभाव 2,203, यंदाचा हमीभाव 2,320, हमीभावात झालेली वाढ 117. 7 नंबरचे पीक आहे रागी. मागील वर्षीचा हमीभाव 3,846, यंदाचा हमीभाव 4,290, हमीभावात झालेली वाढ 444. 8 नंबरचे पीक आहे बाजरी. मागील वर्षीचा हमीभाव 2,500, यंदाचा हमीभाव 2,625, हमीभावात झालेली वाढ 125. 9 नंबरचे पीक आहे ज्वारी मालदांडी. मागील वर्षीचा हमीभाव 3,225, यंदाचा हमीभाव 3,421, हमीभावात झालेली वाढ 196 रुपये.
10 नंबरचे पीक आहे ज्वारी हायब्रीड. मागील वर्षीचा हमीभाव 3180, यंदाचा हमीभाव 3521, हमीभाव झालेली वाढ 196 रुपये. 11 नंबरचे पीक आहे मक्का. मागील वर्षीचा हमीभाव 2090, यंदाचा हमीभाव 2225, हमीभाव झालेली वाढ 135 रुपये. 12 नंबरचे पीक आहे उडीद. मागील वर्षीचा हमीभाव 6950, यंदाचा हमीभाव 7400, हमीभाव झालेली वाढ 450. 13 नंबरचे पीक आहे मूग. मागील वर्षीचा हमीभाव 8558, यंदाचा हमीभाव 8682, हमीभाव झालेली वाढ 124 रुपये. पिकाचे नाव 14 नंबरचे पीक तूर. मागील वर्षीचा हमीभाव 7000, यंदाचा हमीभाव 7550, हमीभाव झालेली वाढ 5550 रुपये. 15 नंबरचं पीक आहे सोयाबीन. मागील वर्षीचा हमीभाव 4600, यंदाचा हमीभाव 4892, हमीभाव झालेली वाढ 292. 16 नंबरचे पीक आहे कापूस मध्यम धागा. मागील वर्षीचा हमीभाव 6620, यंदाचा हमीभाव 7121, हमीभाव झालेली वाढ 501. 16 नंबरचं पीक आहे दुसरं कापूस लांब धागा. मागील वर्षीचा हमीभाव 7020, यंदाचा हमीभाव 7521, हमीभाव झालेली वाढ 501. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सोयाबीन आणि कापूसमध्ये मोठ्या प्रमाणात हमीभावाची वाढ होईल अशी शक्यता होती, कारण आपले कृषी मंत्रीसुद्धा आता मध्य प्रदेश या राज्यातले आहेत आणि सोयाबीन उत्पादक मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र ही राज्य प्रामुख्याने येतात, तसेच कापसामध्ये सुद्धा येतात आणि त्यामुळे या कापसाची आणि सोयाबीनची हमीभाव मोठ्या प्रमाणात वाढ होईल ही अपेक्षा होती, पण ही या हमीभावाने फोल ठरवलेली आहे. मागील वर्षी हे दोन्ही पिकं हमीभावापेक्षा कमी किमतीत खरेदी करण्यात आले होते आणि त्याचमुळे शेतकरी वर्गाने या पिकाकडून मोठ्या स्वरूपात अपेक्षा केल्या होत्या. पण यावर्षीसुद्धा हमीभावामध्ये दुसरेच तेलवर्गीय पिकाची मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून सोयाबीन आणि कपाशीला म्हणावा तसा भाव शेतकऱ्यांना मिळालेला नाही. इतर भावामध्ये नक्कीच समाधानकारक वाढ झाली असून सोयाबीन आणि कपाशीमध्ये ही वाढ अत्यल्प आहे असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. शेतकरी मित्रांनो, हमी भाव खरीप 2024 या भावाविषयी आपलं काय मनोगत आहे नक्कीच कमेंटद्वारे आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे सुद्धा कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.